रेस्टॉरंट किंवा हॉटेलमध्ये जेवायला जाणं हे आता अगदीच कॉमन झालंय. कुठल्याही हॉटेलमध्ये शेफ हा आपलं लक्ष वेधून घेतं, याचं कारण ठरतं ती त्याची खास अशी टोपी. उंच आणि विशिष्ट घड्या असलेल्या टोपीकडे आपलं लक्ष हमखास जातच. मात्र या टोपीचा जन्म कसा झाला, म्हणजे या शेफ्सनी ही खास टोपी घालणं कसं सुरू केलं हे माहीत आहे का? चला जाणून घेऊया. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. शेफसाठी गणवेशा इतकीच महत्त्वाची आहे टोपी. शेफ म्हटलं की त्याचा विशिष्ट असा एक गणवेश असतो. बऱ्याचदा पांढऱ्या किंवा हलक्या तपकिरी रंगाचा असतो. त्यावर ही टोपी असते जी लक्षवेधी ठरते. शेफ जी टोपी घालतो त्या टोपीवर साधारण 100 प्लेट्स असतात, त्यामुळे ही टोपी नीट राहते. या टोपीचं मूळ नाव शेफ्स टोक असं आहे. टोपी हा शब्द फ्रेंच भाषेतून आलाय. टोपीच्या लिप्स आणि शेफ यांचा जवळचा संबंध आहे. त्या टोपीमध्ये जितक्या प्लीट्स असतात तितक्या पाककृती शेफला येतात असं गृहीत धरलं जात असे. एखाद्या शेफने जर 100 प्लीट्स असलेली टोपी घातली आणि तो अंडी किंवा चिकन यापासून पाककृती तयार करतो तर त्याला 100 पाककृती येतात असं गृहीत धरलं जात असे. आता जितक्या प्लीट्स जास्त असतात तितका तो शेफ पाककलेत निपुण आहे असं गृहीत धरलं जातं. शेफ जी टोपी घालतात त्या टोपीला एक विशिष्ट उंची असते. काही टोप्या कमी तर काही जास्त उंचीच्या असतात. टोपी जितकी उंच तितका शेफ विविध पाककृतींचा जाणकार असतो असं म्हटलं जातं. तसंच तो मुख्य शेफ म्हणजेच मास्टर शेफ असतो, त्याची टोपीही इतर शेफच्या तुलनेत सर्वात जास्त उंचीची असते. शेफच्या वरिष्ठतेप्रमाणे त्याची टोपीची उंचीही ठरते. शेफच्या टोपींबाबत अनेक कहाण्या आहेत. त्यापैकी एक गोष्ट अशी की इसवी सन पूर्व काळात सन 146मध्ये ग्रीक शेफ बिंजाटिनिया हे या ठिकाणी झालेल्या हल्ल्यातून वाचण्यासाठी पळत होते. त्यावेळी त्यांनी एका मठात आसरा घेतला, जिथे जे भिक्षुक होते त्यांच्या टोप्या लांब होत्या. आपणही त्यांच्यातलेच एक वाटलो पाहिजे म्हणून या शेफ्सनी तसाच पोशाख केला आणि टोप्या घातल्या. तेव्हापासून टोपी ही शेफच्या पोशाखाचा अविभाज्य भाग बनली. दुसऱ्या एका कहाणीनुसार 7व्या शतकात या टोपीचा शोध लागला. यावेळी असिरियात एक राजा होता, त्याचं नाव होतं असुर बनिपाल. त्याला विष देऊन मारलं जाण्याची भीती वाटे. त्यावेळी त्याने आपल्या मुतपाकखान्यातील आचार्यांना टोप्या दिल्या. त्यांची ओळख पटवण्यासाठी आणि त्यांचं इमान सिद्ध झाल्यावर या टोप्या दिल्या जात. या गोष्टीवरून असं सांगितलं जातं की तेव्हापासून आचार्यांच्या डोक्यावर टोपी आली. याबाबत आणखी एक गोष्ट अशी की 16व्या शतकात इंग्लंडचे राजे हेनरी पाचवे यांना जेवणात एक केस आढळला. त्यामुळे त्यांनी ते जेवण तयार करणाऱ्या शेफचा शिरच्छेद केला. अशा घटना घडू नयेत आणि जेवणात केस पडू नये म्हणून टोपी घालण्याची प्रथा सुरू झाली असंही सांगितलं जातं. एकंदरीतच जर पाहिलं तर या टोपीचा इतिहास खूपच रंजक आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.